नमस्कार, मी प्रीती, Aai Recipe Marathi तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण आज पाटवडी रस्सा करणार आहोत आणि हा पाटवडी रस्सा एकदम असा मस्त होतो, छान असा झणझणीत होतो. हा पाटवडी रस्सा विदर्भामध्ये केला जातो. चला तर मग बघू आपण झणझणीत असा पाटवडी रस्सा. रस्सा बनवण्यासाठी आपण गॅसवर एक कढई ठेवली आणि कढईमध्ये 1 टेबलस्पून आपण तेल टाकलं. तेल आता छान असं गरम झालं तर तेलामध्ये आपण अर्धा टीस्पून मोहरी टाकू. मोहरी टाकल्यानंतर अर्धा टीस्पून यामध्ये जिरे टाकायचे. जिरे आणि मोहरी छान अशी तडतडली तर आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकू. आणि कांदा टाकून परतून घेऊ. जोपर्यंत कांदा आपला गुलाबी होणार नाही तोपर्यंत कांदा छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचा. कांदा आता थोडा गुलाबी झाला तर आपण यामध्ये आता हिरव्या मिरच्याचा ठेचा टाकू. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 2-3 लसणाच्या कळ्या आणि थोडासा कढीपत्ता. तो ठेचा टाकून आपण तेलामध्ये परतून घेऊ. आपला ठेचा सुद्धा छान असा भाजून झालेला आहे. आपण एकदा पुन्हा परतून घेऊ. परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले टाकू. किंचित यामध्ये हळद टाकू. 1 टीस्पून यामध्ये धने जिरे पावडर टाकायचं आणि अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर टाकू. चवीनुसार मीठ टाकायचं आणि सगळे मसाले छान असे परतून घेऊ. परतून घेतल्यानंतर आपण टमाटरची प्युरी केलेली आहे ती टाकू. एक टमाटर आहे त्याला छान मिक्सीमधून बारीक केलं ती टाकायची. आता सगळे मसाले आपण छान असे भाजून घेऊ. आपण टमाटरची प्युरी टाकली. आता सगळे मसाले आणि टमाटर छान असे भाजून झालेले आहे. बघा, तेल टमाटर छान असं सोडत आहे. एकदा परतून घेऊ.
आणि परतून घेतल्यानंतर आपण पाणी टाकू. जवळपास मी 1 ग्लास पाणी टाकलं. आणि पाणी टाकल्यानंतर यावरनं झाकण ठेवू. आता याला छान अशी उकळी येऊ देऊ. झाकण ठेवलं होतं, उघडून घेऊ. आता उकळी छान अशी आलेली आहे. तर आपण या उकडीमध्ये बेसन सोडू. मी जवळपास 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, ते थोडं थोडं सोडायचं. बेसन कढईमध्ये थोडं थोडं टाकून आपण छान असं परतून घेऊ. तुम्ही थोडं थोडं बेसन टाकून परतून घेतलं तर कसं गडे होणार नाही, म्हणून थोडं थोडं बेसन टाकून परतून घ्यायचं. पुन्हा आपण थोडंसं बेसन टाकू. जवळपास बेसन आपण 1 वाटी टाकणार आहोत आणि पुन्हा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. गाठी राहणार नाही म्हणून आपण छान असं मिक्स करू. एकसारखं असं ढवळत राहायचं, म्हणजे गाठी बेसनामध्ये राहणार नाही. आपण 1 वाटी बेसन टाकलं आणि असं ढवळत राहिलं. आता सगळं बेसन आपण टाकून दिलेलं आहे 1 वाटी. पुन्हा याला छान असं परतून घेऊ. बेसन आपण छान परतून घेतलेलं आहे. तर याला आपण आता कढईवर झाकून ठेवू आणि 2 मिनिट छान असं बेसन शिजू देऊ. आता 2 मिनिट झालेले आहे. बेसन छान असं शिजलेलं आहे. आपण आता परतून घेऊ. छान असं भाजून झालेलं आहे बेसन. पाटवळीचं बेसन छान असं आता शिजलेलं आहे. तर आपण यावरनं कोथिंबीर टाकू आणि कोथिंबीर टाकून गॅस बंद करू. एकदा पुन्हा परतून घेऊ.
आपण आता पाटोळी थापण्यासाठी एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटला छान असं तेल लावलं आणि जे पाटोळीचं मिश्रण आहे ते आपण यावरनं टाकू. आता बेसन टाकल्यानंतर थापून घ्यायचं याला सगळ्या बाजूने. आपण आता छान अशी थापून घेतलेलं आहे बेसन. थोडंसं आता थंड व्हायला ठेवू, म्हणजे आपल्या वड्या छान अशा निघतील. पाटवडी छान दिसण्यासाठी आपण पाटवडीच्या वरनं खोबऱ्याचा किस टाकू आणि किस टाकून छान असं थापून घेऊ. आपण खोबऱ्याचा किस टाकून छान असं थापून घेतलेलं आहे. बघा किती मस्त अशी पाटोळी दिसत आहे. पाटवडीचा रस्सा बनवण्यासाठी आपण काही मसाले भाजणार आहोत. मसाल्यामध्ये आपण एक मोठा कांदा घेऊ. आणि कांदा भाजून घेऊ. कांद्यामध्ये थोडंसं तेल टाकू. तेल टाकून छान असं भाजून घ्यायचं. कांद्यासोबतच आपण खोबरं घेणार आहोत. खोबऱ्याचे मी तुकडे करून घेतलेले आहे. थोडं खोबरं घ्यायचं आणि खोबरं सुद्धा भाजून घेऊ. खोबरं आणि कांदे छान असे भाजून झालेले आहेत. थोडा त्याचा हलका कलर आलेला आहे. तर आपण यामध्ये आता काही खडे मसाले टाकू. 2 ते 3 दालचिनी टाकायचं, 1 इलायची टाकू आणि थोडंसं कर्णफूल टाकायचं, 1 लवंग टाकू, 2 ते 3 मिरे टाकायचे, 1 तेजपत्ता आणि 1 टीस्पून यामध्ये जिरे टाकू, अर्धा टीस्पून यामध्ये मेथी दाणा टाकू.
आता हे सगळे मसाले आपण कांदे आणि खोबऱ्यासोबत भाजून घेऊ. आता हे मसाले भाजले तर यामध्ये 1 टीस्पून आपण तीळ टाकू आणि तीळ टाकून छान असं भाजून घेऊ. आता तीळ टाकल्यानंतर गॅस बंद करून देऊ. गॅस बंद केल्यानंतर अर्धा टीस्पून यामध्ये खसखस टाकू आणि खसखस टाकून पुन्हा परतून घेऊ. आता आपले सगळे मसाले छान असे भाजलेले आहेत, तर हे मसाले थोडे थंड होऊ देऊ आणि मिक्सीमधून याचं एकदम बारीक पेस्ट करून घेऊ. आता छान अशी थंडी झालेली आहे, तर पाटवडीचे आपण आता काप करून घेऊ. तुम्हाला ज्या आकाराचे काप लागेल त्या आकाराचे तुम्ही काप करू शकता. मी डायमंड आकाराचे काप करत आहे. आता आपण काप केलेले आहेत, तर आता आपण एक एक वडी काढून घेऊ. रस्सा बनवण्यासाठी आपण गॅसवर एक कढई ठेवली आणि कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकलं. तेल आता छान असं गरम झालं तर यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकायचा आणि कांदा टाकल्यानंतर आपण परतून घेऊ. कांदा छान असा गुलाबी होऊ द्यायचा. कांदा आता छान असा गुलाबी झाला तर आपण जो गरम मसाला वाटून घेतला होता, खोबरं, खाकस आणि कांदा, तो आपण टाकू. तुम्हाला कितपत मसाला लागेल तो यामध्ये टाकायचा. मी 3 टेबलस्पून मसाला टाकला आणि छान असं परतून घेऊ. मसाला आपण 2 मिनिट छान असा भाजला तर यामध्ये आपण आता लसूण आणि आल्याचं पेस्ट करून घेतलेलं आहे ते टाकू आणि ते टाकून परतून घेऊ. लसूण आणि आल्याचं पेस्ट आपण टाकलं तर यावरनं आता झाकण ठेवू. झाकण ठेवल्याने आपले मसाले छान असे भाजतील. आता एखादा मिनिट आपण छान मसाले भाजून घेऊ. 2 मिनिट झालेले आहेत. आपण आता झाकण उघडून घेऊ. मसाले बघा मस्त असे भाजलेले आहेत. एकदा परतून घेऊ.
आणि परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये आणखी काही मसाले टाकू, त्यामुळे आपला पाटवडी रस्सा छान असा झणझणीत होईल. तर 1 टीस्पून आपण धने जिरे पावडर टाकू, अर्धा टीस्पून यामध्ये हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर 1 टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकू आणि 1 टीस्पून गरम मसाला टाकायचा. चवीनुसार यामध्ये आपण मीठ टाकू आणि सगळे मसाले छान असे परतून घेऊ. मसाले परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण एक मोठं टमाटर बारीक मिक्सीमधून पिसून घेतलेलं आहे ते टाकू आणि ते टाकून सगळे मसाले परतून घेऊ. आता मसाले परतून घेतल्यानंतर आपल्या पाटवडी रश्श्याला छान असा फ्लेवर येण्यासाठी आपण कस्तुरी मेथी टाकू. ही कस्तुरी मेथी 1 टीस्पून घेतलेली आहे, ती छान क्रश करून टाकायची आणि एकदा परतून घेऊ. सगळे मसाले परतून घेतल्यानंतर पुन्हा एकदा यावरनं आपण झाकण ठेवू आणि एखादा मिनिट मसाले छान असे भाजू देऊ. 1 मिनिट झालेला आहे, आपण झाकण उघडून घेऊ. मसाल्याचा फ्लेवर किचनमध्ये खूप छान येत आहे आणि तेल पण सुटलेलं आहे मसाल्याला. तर यामध्ये आपण आता पुन्हा परतून घेऊ मसाले. मसाले परतल्यानंतर आपण यामध्ये आता पाणी टाकू. तुम्हाला कितपत पाणी लागेल तेवढं तुम्ही टाकू शकता. मी जवळपास 1 ग्लास पाणी टाकलं आणि परतून घेऊ. आता आपण 1 ग्लास पाणी टाकलं आणि परतून घेतलं. तर यावरनं आपण झाकण ठेवू आणि 5 मिनिट याला उकळी येईपर्यंत छान असं शिजू देऊ. 5 मिनिट झालेले आहेत, आपण आता झाकण उघडून घेऊ. मस्त असा किचनमध्ये सुगंध येत आहे. छान आपल्या पाटवडी रश्श्याला अशी उकळी आलेली आहे, मस्त वरनं तर्री आलेली आहे. तर आपण यावरनं आता थोडंसं खोबरं किस टाकायचं, म्हणजे पाटवडी रस्सा खाताना मस्त लागेल. आणि खोबरं किस टाकल्यावर वरनं थोडं आपण कोथिंबीर टाकू.
आपला आता झणझणीत पाटवडी रस्सा रेडी झालेला आहे. आपण आता गॅस बंद करू. झणझणीत पाटवडी रस्सा आता रेडी झालेला आहे. बघा किती मस्त अशी तर्री आलेली आहे आणि कलरही बघा किती छान आलेला आहे. आपण यामध्ये काही खास मसाले टाकलेले आहे, त्यामुळे आपला पाटवडी रस्सा असा झणझणीत झालेला आहे. तर पाटवडी रस्सा तुम्ही छान अशा गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकता, फुलक्यासोबत एकदम असा मस्त लागतो. तर पाटवडी रस्सा तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि पाटवडी रस्सा केल्यानंतर माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की पाटवडी रस्सा कसा झाला. आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी Aai Recipe Marathila like आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, मी यूट्यूबवर अपलोड केलेली कोणतीही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही.